आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. परराज्यातील आरोपीकडून 15.290 किलोग्रॅम वजनाचे अफू बोंडे टर्फेलचा नशाकारक अंमली पदार्थ जप्त. भारती विद्यापीठ पोलिसांची कामगिरी. पुणे प्रतिनिधी कांताभाऊ राठोड. दिनांक 26/8/2025 रोजी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नहुन खिलारे बाच मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील पाटील, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, सागर चोरगे, अभिनय चौधरी, सचिन सरपाले, किरण साचळे असे पेट्रोलिंग करीत असताना दिनांक 26/8/2025 रोजी 23 वाजून 5 मिनिटांच्या सुमारास नैनी लेक होम मोनायट्रीकडून लेकटाऊनकडे जात असताना पद्मजा पार्क सोसायटीचे भिंतीलगतच्या रोडवर आरोपी नाम मांगीलाल पन्नाराम गाड, वय 29 वर्ष, राहणार सध्या अन्नर इंदिरानगर, बस डेपो समोरील चाळीमध्ये बिबवेवाडी, पुणे, मूळगाव करचादा, तहसील राणीवाडा, जिल्हा जालीर, राजस्थान हा त्याच्या ताब्यामध्ये 95,220 रुपये किमतीचा 5.290 किलोग्रॅम वजनाचा अफू बोंडे टर्फेलचा नशाकारक अंमली पदार्थ अनाधिकाराने बेकायदेशीररित्या विक्रीकरता जवळ बाळगताना मिळून आला आहे. त्याच्याविरुद्ध भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 393/2025 NDPM पीठ कलम 8 क, 18 क अन्वये गुन्हा दाखल करून त्यास नमूद गुन्ह्यात अटक केली आहे. आरोपीकडे पुढील तपास चालू आहे. सदरची कामगिरी माननीय अमितेश कुमार, माननीय पोलीस आयुक्त सो पुणे शहर, माननीय रंजन कुमार शर्मा सो पोलीस सह आयुक्त पुणे शहर, माननीय राजेश बनसोडे सो अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे गा मालिद मिलिंद मोहिते सो माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 माननीय राहुल आवारे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त स्यारतन विभाग पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे, पोलीस निरीक्षक गुन्हे जितेंद्र कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील पाटील, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, सचिन सरपाले, किरण साचळे, महेश बारवकर, मंगेश पवार, निलेश खैरमोडे, मंगेश गायकवाड, संदीप आगळे यांच्या पथकाने केली आहे. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.